नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन छल्लानी पंखुडी मुखवासच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपल्या भेटीला आलेले आहेत पंखुडी मुखवासचे फॅन आणि YouTuber Sharad Shelar. तर आपण यांच्याशी थोड्या गप्पा मारूया.
नमस्कार.
शरद सर, सर्वप्रथम मला सांगा, तुमचं जे प्राथमिक शिक्षण आहे किंवा सुरुवातीचे काही काळ आहे, तर तो नेमका कुठं होता आणि कसा होता?
बोला. हां. माझं मालेगाव तालुक्यातील वडेल हे गाव आहे आणि वडेलातच मी 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. नंतर मालेगावला BAपर्यंत कॉलेज केलं. नंतर मी नाशिकला गेलो.
अच्छा, म्हणजे नाशिकला तुम्ही कमर्शियलच्या हिशोबाने गेला, तिथूनच तुमच्या व्यवसायाची सुरुवात झाली.
हो, परिस्थितीमुळे मला नाशिकला जावं लागलं आणि मी तिथं स्थायिक झालो. आता जवळजवळ 20-25 वर्ष झाले.
बरं, मग तुम्हाला ही आवड आहे असं तुम्हाला कधी लक्षात आलं?
सुरुवातीला मी पत्रकारिता करत होतो. लेख, छोटे मोठे लेख लिहित होतो. माझे पेपरात पण बरेच लेख आलेले आहेत. त्यानंतर मला यूट्यूबविषयी माहिती मिळाली. मध्ये करोनाचा काळ आला, त्यावेळेस भरपूर वेळ मिळाला. तेव्हा मी यूट्यूब सर्च केला. मला त्याच्यातून कळालं की आपणही करू शकतो. ही माहिती तर आपणही देऊ शकतो, लिहू शकतो, याचा अर्थ आपण बोलू पण शकतो.
बरोबर
मग मी छोटे छोटे व्हिडिओ बनवले, तर मला वाटलं की करू शकतो. मग मी सुरुवातीला नाशिकच्या जवळपासचे प्रेक्षणीय स्थळ पाहिले, तिथली थोडी थोडी माहिती दिली. सुरुवातीला मी व्हिडिओ बनवले, पण मला बरं वाटलं नाही की मी अजून कमी आहे याच्यात. नंतर मी स्वतःला ग्रो करत गेलो.
बरोबर.
जेव्हा कळालं की हां, आता आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकू शकतो, तेव्हा मी ते पहिला व्हिडिओ टाकला आणि त्याच्यापासून मला बरेच व्ह्युअर्स मिळाले. बरेच लोकांनी लाईक कमेंट केलं की हां ठीक आहे, करू शकतो. सुरुवातीचे व्हिडिओ तर मला कमीच लाईक कमेंट मिळाल्यानंतर मग वाढत गेले.
जसजसे व्हिडिओ बनवत गेले तस तसं तुम्हाला कळत गेलं, तसं आवड निर्माण झाली तुमची. वा, की एक पुढचा असा प्रश्न विचारेल, समजा आता तुम्ही नोकरी करत होते, तर हे करून मग तुम्ही तुमची आवड जी आहे, तुमचं पॅशन जे आहे व्हिडिओ बनवणं यूट्यूबवर, तर मग हे तुम्हाला वेळ मिळायचा का किंवा काही अडचणी यायच्या का मग?
हो हो. हं, हं, हं. हो, सुरुवातीला तर सुट्टी मिळत नव्हती मला, तर शनिवार रविवार पण द्यावं लागायचं. पण जेव्हा आवड मिळाली मग तेव्हा मला कळालं की याच्यासाठी आपल्याला सवड काढावं लागेल. तर मी रविवारी सुट्टी घेतली आणि जवळपासचे प्रेक्षणीय स्थळ, धार्मिक स्थळं केले आणि हप्ताभर मी पुढे ती एडिटिंग करत होतो. ड्युटी करून आल्यावर 7, जवळजवळ 11 कधी 12 वाजायची एडिटिंगला. सुरुवातीला कळत नव्हतं कसं करायचं एडिटिंग, त्यामुळे मला खूप वेळ जायचा. म्हणून मी सकाळी 9 ते 7 ड्युटी करायचो आणि 7 ते 11 एडिटिंग करून व्हिडिओ सोडायचो यूट्यूब.
बाबा, पॅशन असलं तर मनुष्य किती मेहनत घेऊ शकतो, आपण यांच्या उदाहरणावरून शिकू शकतो मित्र.
हो.
माझा पुढचा प्रश्न असा राहील, जसं आता आपल्या घरात आहे, तुमची सौ आहेत, मुलं आहेत, किंवा तुमच्या ऑफिसमधले स्टाफ आहे किंवा तुमचे बॉस आहेत, मग यांच्या डे टू डे लाईफमध्ये काही फरक पडला का तुमच्या या बनवण्यामुळे?
हं, हं. घरात किंवा ऑफिसमध्ये पण चिडचिड झाली की कधी वेळ देता येत नव्हता.
बरोबर
काही वेळेस मी ह्या गोष्टीसाठी माझं माइंड याच्यात जायचं, त्यामुळे कधी कधी घरी पण दुर्लक्ष व्हायचं, ऑफिसला दुर्लक्ष व्हायचं, त्याच्याविषयीचं थोडंफार चालायचं. घरी वेळ देता येत नव्हतं, एडिटिंग करत होतो तर वेळ देता येत नव्हतं त्यांना.
हो, ते सगळं बरोबर. तेवढं सगळं म्हणजे तुम्हाला बरंच काही गोष्टी सहन कराव्या लागल्या.
हो, ते करून मग हे करा.
आर्थिक परिस्थिती, परत मग घरच्यांची, ऑफिसमधल्या लोकांची, स्टाफची, सगळ्यांची झुंज देत देत तुम्ही स्वतःच्या आवडीला जोपासलं.
जोपासलं, बरोबर.
आज म्हणजे तुम्ही कोणत्या स्टेजला पोहोचलेत, म्हणजे तुमचे फॉलोअर्स किंवा तुमचे व्हिडिओचे व्ह्यूज याच्याबद्दल काही सांगू शकाल?
हो, मी छंद म्हणूनच करत आलो. मी व्ह्युअर्स वाढवण्यासाठी किंवा मला सबस्क्रायबर मिळायलाच पाहिजे त्यासाठी मी कधीच केलं नाही. मला आवड होती फक्त. पण आता हळूहळू ते व्ह्युअर्स भरपूर वाढले, सबस्क्रायबर वाढले, लाईक कमेंट वाढल्या.
त्यांनी पसंत केले तुम्हाला.
हो, तर आता बऱ्यापैकी व्हिडिओ माझे चालत आहेत. काही काही 1 लाखाच्या पुढे व्ह्यूज मिळतोय.
अरे वा वा, छान.
आणि सबस्क्रायबर पण आता जवळजवळ 2,500-3 हजाराच्या आसपास झालेत.
अरे वा, खूप छान.
वाढतच आहेत.
वाढत
सुरुवातीला तर 2-2 महिन्यांनी 1-2 सबस्क्रायबर मिळत होते. आता दर दिवशी 2-5 2-5 चालू आहे, वाढत चालले.
वाढत चालले ते. व्ह्यूज जसे वाढतात तसे सबस्क्रायबरही वाढतात.
हो हो हो.
असं भविष्यात तुम्हाला काय करायचं आहे वगैरे, तुमचे काही गोल्स?
सध्या तर जवळपासचे मी जे प्रेक्षणीय स्थळ किंवा धार्मिक स्थळ होते ते कवर केले. ड्युटीमुळे बाहेर जाता येत नाही, पण भविष्यात विचार आहे की कुठलं तरी एक क्षेत्र निवडायचं. विचार चालू आहे की पूर्ण वेळ यूट्यूबला देऊन आपण पूर्ण भारतात जे प्रेक्षणीय स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, ते पूर्ण कवर करायचे.
खूप छान.
चालू आहे विचार.
<clears throat> तुमच्या एक व्हिडिओबद्दल मी जसं तुम्ही तो व्हिडिओ करताना वॉटरफॉलवरनं तुम्ही रिव्हर्स खाली येत होते, तर मग त्यावेळेस काहीतरी अपघात पण झाला होता तुमच्यासोबत, त्याबद्दल थोडंफार काही सांगू शकाल?
हां हां. हो हो, त्या व्हिडिओला मी तो पण टाकलाय, सगळी माहिती दिली आहे त्या व्हिडिओची, कसा पडलो, कसा गेलो, तरी ती व्हिडिओ कसा पूर्ण केला, हॉस्पिटलला ॲडमिट झालो ते पण दाखवलेलं आहे. तो अनुभव आला की पावसाळ्यात खूप काळजी घ्यावी लागते. तेव्हापासून माझे जे डोंगर दऱ्यांचे ते व्हिडिओ कमी झालेत. सध्या जास्त धार्मिक स्थळावर भर देतोय आणि त्याच्यामुळे मला खूप व्ह्युअर्स मिळाले, सबस्क्रायबर मिळाले धार्मिक क्षेत्रातला विषयी.
वा वा, खूप छान. सर, शरद सर, तुमच्याशी बोलून मला खूप काही गोष्टी कळायला, ते मी आमच्या व्ह्युअर्सला सांगू इच्छितो का जर तुम्ही तुमच्या पॅशनला जपलं तर परिस्थिती ही कशी असली तरी तुम्ही त्याच्यावर मात करून पुढे जाऊ शकतात. व्हिडिओ बनवण्याचं सोडलं नाही तर आपलं पॅशन जपू शकतो. तर मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो सर, तुम्ही आमच्यासाठी वेळ काढला आणि तुमच्या भविष्यातील ज्याही तुमचे विजन आहेत ते तुमचे पूर्ण हो हीच तुम्हाला शुभेच्छा करतो.
धन्यवाद. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little young.